एवढा भयंकर आवाज! कसला आवाज आहे हा! हा व्हिडिओ बघा. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत पुण्यातील बावधन परिसरातील स्टारगेज सोसायटीमध्ये सुरू असलेल्या एका गंभीर समस्येबद्दल. येथे एका कॉन्ट्रॅक्टरकडून दगड फोडण्याचे मशीन दिवसभर चालवले जाते. या मशीनचा आवाज इतका प्रचंड असतो की आसपासच्या शाळातील विद्यार्थी, वयस्क नागरिक आणि आजारी लोक त्रस्त झाले आहेत. रहिवाशांनी या संदर्भात पुणे महानगरपालिकेकडे अनेक वेळा तक्रार केली, परंतु कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शेवटी सोसायटीच्या सदस्यांनी पोलीस ठाण्यातही तक्रार केली. काही वेळासाठी काम बंद केलं जातं, पण काही दिवसातच ते पुन्हा सुरू केलं जातं. या मशीनचा आवाज शंभर ते दीडशे डेसिबल्स इतका असल्याचं सांगितलं जातं, जो कानांसाठी आणि आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. प्रश्न असा, सरकार अशा प्रकारच्या कामांना शहरी परिसरात परवानगी कशी देते आणि नागरिकांच्या शांततेचं रक्षण कोण करणार? VoxBharatMarathi सोबत रहा. आम्ही अशीच वास्तवावर आधारित बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.